याचा सगळ्यात महत्वाचा प्रमुख भाग म्हणजे पाच नंबर तलावाचं काम ये आता पूर्णत्वाकडे जात आहे आता लवकरच त्याच्यामध्ये पाणी भरण्याला सुरुवात येईल आणि रविवारी दुपारी तीन वाजता त्या तलावाच्या पाण्याचं पूजन करून त्याच्यानंतर त्याचं वितरण आम्ही चालू करणार आहे हे सर्व करत असताना सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या तलावाच्या काम पूर्णत्वाकडे जाताना कसं कसं काय काय झालं म्हणून मुद्दामून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं सुरुवातीला तुम्हाला माहिती एकोणीस विधानसभेची निवडणूक झाली त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन केलं होतं सात आठ का नऊ दिवस आम्ही बसलो आणि त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं नगरपालिकेला पहिले पत्र आलं होतं का आपण ते पाच नंबर तलावाच्या जागेवर असलेलं मटेरियल घेऊन जाऊ नंतर ते काय राजकारण झालं ते तुम्हाला माहिती आणि त्यावेळेस ते थांबलं जशी निवडणूक झाली लगेच दोनच महिन्यामध्ये मी प्रयत्न करून ते मटेरियल उचलायचा आपण शुभारंभ केला ते मटेरियल उचललं गेलं समृद्धी महामार्गाला वापरलं गेलं आणि त्या सर्व कामामध्ये जवळपास अंदाजित सात ते आठ कोटी रुपये नगरपालिकेचे त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपण ती स्कीम नगरपालिकेच्या त्या सर्व योजनेची तयारी चालू केली तलाव किती खोलासावा वगैरे वगैरे सगळं त्याचं डिझाईन तयार झालं त्याला अडचण आणि आपलं पाणी आरक्षण वाढीव करावं लागणार होत ते वाढीवचा प्रस्ताव दिला तर तिथं कळालं आपली पाणीपट्टी थकलेली आता माझ्या मते तुम्ही बोलले होते का मला पाणीपट्टी थकल्याचं तुम्ही बोलले होते बो, हा तुम्ही बोलले होते साडे दहा कोटीचे काहीतरी पाणीपट्टी थकीत होती आणि त्याच्यामध्ये पाणीपट्टी थकीत असताना वाढीव पाणी पुरवठ वाढीव पाणी आरक्षण मिळणं तर शक्यच हो नव्हतं त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये मी मिटिंग घेऊन नगरपालिकेला हप्ते पाडून देण्यासाठी इरिगेशनला विनंती केली त्यांनी हप्ते पाडून दिले नगरपालिकेने त्याच्यामध्ये ते हप्ते भरायला सुरुवात केली त्याचा प्रस्ताव मग वाढीव पाणी आरक्षणाचा शासनाकडे पाठवून पहिले आरक्षित पाणी याच्यामध्ये वाढ केली ज्यावेळेस ते पाणी आरक्षित वाढलं त्याच्यानंतर मग एमजीपीने आपल्याला टीएस दिली आणि टीएस देऊन मग नंतर एम ए शासनाचा सगळा प्रवास होऊन माझ्या मते बजेटचं अधिवेशन होतं त्याच्या काळामध्ये आपल्या त्या पाणीपुरवठ्याला योजनेला आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळाली त्याचं कामही चालू होण्यासाठी त्या काळामध्ये अडचणी अशा आल्या का सरकार त्या काळात बदललं आपलं टेंडर व्यवस्थित सगळं नियमाने झालेलं होतं टेंडर झाली वर्कऑर्डर झाली हे सर्व करत असताना जवळपास सात ते आठ वेळेस वेगळ्या वेगळ्या नावाने अर्ज कोर्टामध्ये दाखल झाले आतापर्यंत बावीस तारखा त्या विविध अर्जदारांच्या माध्यमातून झाल्या जा जवळपास पाच सहा मोठे मोठे वकील हे काम होऊ नये यासाठी लावण्यात आले आणि आजही त्या ठिकाणी तारीख आहे अजून ती बोर्डावर आहे सुनावणीला आली की नाही माहीत नाही पण आजही ती तारीख चालू आहे अजून शेवटपर्यंत त्या ठिकाणी हे काम थांबेल कसं असाच प्रयत्न त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय त्याच्यापेक्षा अजून एक, एक मोठी अडचण होती एकशे एकतीस कोटीमध्ये पंच्याऐंशी टक्के रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते आणि पंधरा टक्के रक्कम ही नगरपालिकेला त्यांचा हिस्सा म्हणून त्या ठिकाणी भरावी लागते हे एक खरं एका पहिल्या टप्प्यामध्ये ती रक्कम भरावी नाही लागली पहिला टप्पा आला त्याचं काम चालू झालं पण जसे आता पहिलं काम टप्प्यातलं पहिल्या टप्प्यातलं काम संपलं दुसरा टप्पा असेल त्यावेळेस नगरपालिकेला ते भरावे लागणार होते ही अडचण लक्षात घेऊन शासनाकडून ती जी काही वीस कोटी रक्कम जी होती पंधरा टक्केची ती नगरपालिकेला भरावी लागणार होती वीस कोटी जर नगरपालिकेला भरायची असते आता मागचे सीओ हो म्हटले का पाच सहा वर्ष लागले असते आताचे म्हणतं दहा वर्ष लागले असते एवढ्या वर्षाचं कर नगरपालिकेच्या हद्दीतून गोळा करून मग ती स्कीम पूर्ण करावं परिस्थिती आपल्याकडे झाली असती परंतु ती देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं ती स्कीम पुढं रन झाली आणि आता ती पूर्णत्वाकडे जाते म्हणजे गेलेली आहे आणि त्याचं जलपूजन आपण या रविवारी पंधरा तारखेला तीन वाजता घेणारी तर माझ्या सर्वांना आपल्याला विनंती की आपणही त्या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला उपस्थित रहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे का आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतं घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असता आपण आपलं बाहेर इकडे फिर तिकडे फिर चालू असतं पण महिलांना ही खरी अडचण आहे आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊन नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो घरासमोर ठीक आहे जिथे बंगले वगैरे आहे त्यांची काही अडचण नाही ते टाक्या बिक्या बांधू शकतात त्यांच्याकडे जागा आहे म्हणून ज्या गरीब कुटुंबातले लोक आहे ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला रस्त्यावर टाकी उभारल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता किंवा रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूनी टाक्या टाक्या दिसायच्या इथं गाडी जायला चान्स नाही कोणी आजारी पडलं त्याला बाहेर काढायला चान्स नाही अशी सर्व परिस्थिती माझ्या डोळ्यांनी पाहिली म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान एका ती आता आहे आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचं या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता पाच नंबर काम किती टक्के पूर्ण आहे आणि किती कोपरगाव आपण ज्यावेळेस एस्टिमेट केलेलं होतं त्याच्यामध्ये एक्क्याण्णव कोटीची किलोमीटर एक्क्याण्णव किलोमीटरची पाईपलाईन धरली होती पण मुळामध्ये ती एवढी लागणार नव्हती त्याच्यात बरेचसे लेन्थची पाईपलाईन कमी लागणार होती पण जिथं जिथं काही कमी पडली काही भाग त्यावेळेस धरला गेला नव्हता किंवा त्यावेळेस काही भाग जो नगरपरिषदच्या हद्दीमधला नव्हता जेव्हा पाठोदातल्या हद्दीतला चुकून धरला गेला होता लागूनच असल्यामुळं ती लेंथ काही कमी होणार होती काही ठिकाणी अतिरिक्त काही लोकांची मागणी होती ते काम बहुतांशी पूर्ण झालेलं आहे टाक्यांचंही काम आहे त्याच्यामध्ये बेटाची टाकी पूर्ण झालेली ब्रिजलाल नगरची टाकी पूर्ण झालेली संजय नगरची टाकी चालू आहे लक्ष्मीनगरची टाकी रिपेअर करण्याचा प्रयत्न करताय पण ती टाकी बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला माझी तर त्यांच्याकडे मागणी तीच होती का रिपेअरच्याऐवजी आपण ती नवीन करूया पण ते म्हटले आम्हाला शेवटचा एक प्रयत्न करू द्या झाली रिपेअर तर ती वापरू नाहीतर त्याचा निर्लेखनाचं पण प्रस्ताव मी दिलेला आहे ती निर्लेखन करून नवीन टाकी बांधावी राहिली फक्त एकच गोरोबानगरची टाकी ती टाकी पण लवकरात लवकर चालू होऊन ती देखील पूर्णत्वाकडे जाईल तिची फारशी अडचण नाहीये पण बाकी बाकीच्या टाक्या ज्या त्या जवळपास पूर्णत्वाकडे गेलेल्या आहे फिल्टर प्लांट आपल्याकडे पुरेसा आहे जेवढी आपली गरज आहे त्याच्यामुळे बाकीचे कामं बऱ्यापैकी आहे जेव्हा मला खात्री आहे फक्त आता काही लोकांच्या आग्रह खातर प्रत्येक ठिकाणी जे वॉल टाकले गेले आणि ते वॉल एवढे चालवायचे तर कर्मचारी तेवढे नाही आपल्याकडे हाच कर्मचारी इकडचा वॉल बंद करेल हाच कर्मचारी तिकडचा चालू करेल याच्यामुळे थोडासा पाणी द्यायला विलंब होतो आपण प्रयत्न करतोय वॉल कमी करून वॉल कमी करत असताना प्रेशर ड्रॉप न होता ते पाणी वितरण झालं पाहिजे ते वॉल बरेचसे आपण कमी केलेले पण अजूनही कमी केले तर एकाच वेळेस बहुतांशी भागाला आपल्याला पाणी देता येईल जेव्हा पाणी देण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचणी येणार नाही असं मला वाटतं कुठं काही अडचणी आल्या तर आपण त्या सोडू पाच पाच नंबरचं स्टोरेज आता जे आपण बांधकाम केलेलं आहे आता एक ते चार मध्ये जेवढं टोटल स्टोरेज नंबर आहे तेवढंच पाच नंबरमध्ये आहे मला असं वाटतं का दोन ते तीन दिवसाड पाणी आपल्याला देता येईल केली हा आता फक्त वॉलचा जो प्रश्न आहे तेवढा थोडा आपण जर कमी केले ते वॉल तर ते रोजच्या हिशोबाने पण होऊ शकतील हा पंपिंग व्हायला चार दिवसिंग व्हायला आपल्याला तीन लाख लिटर पंपी वाढलं बरं त्याच्यामुळं नाही नाही आपलं आता इथं एक टाकी वाढली ना ती टाकी भरायला कंटिन्युअस तुम्ही हे करू शकता आणि मग त्या टाकीमधून बाकीच्या टाक्या भरू शकता डायरेक्ट चार त्या भागातल्या टाक्यांचा डायरेक्ट संबंध येत नाही फिल्टर करून इथलं मेन स्टोरेज आहे ना ते भरून ठेवायचं आणि त्याचं ग्रॅव्हिटीनी इतर ठिकाणी जाईल नाही कमी नाही दुसरी गोष्ट तसं इरिगेशनचा नियम असा आहे का तुम्ही साठ दिवसाचं सा स्टोरेज ठेवलं पाहिजे आपलं दीड महिन्यानी रोटेशन येत होतं म्हणजे दीड महिन्यानी गरजेचं होतं कारण स्टोरेज कमी होतं आता स्टोरेज वाढलं का ते दोन महिन्यानी रोटेशन आलं तरी आपल्याला अडचण येणार नाही तसं दीड महिन्यानी येतच आहे पावणे दोन महिने दोन महिन्यांनी आलं तरी अडचण येणार नाही कागद नाही कागद असल्यानंतर निचरा व्हायचं काहीच कारण नाही खाली कॉन्क्रीटचा विषयच नव्हता पहिल्यापासून खाली कागदच होत आपल्याला कमी जागेमध्ये जास्त स्टोरेज करायचं होतं जागेचं लिमिटेशन होतं त्याच्यामुळे आपण कॉन्क्रीटची भिंत केली आणि खाली कागद तो टाकतोच आपण पूर्वीच्या काळामध्ये खाली काळी माती टाकून ती रोलिंग करून त्याच्यामधून पर्क्युलेशन कमी होतं नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे तो कागद जिओ मेम्ब्रेन शीट आलेला आहे त्याच्यामुळे तो त्याच्यावर माती स्टोर म्हणजे पर्क्युलेशन व्हायचा विषयच नाही दोन दिवसापासून असं कोणाचं म्हणणं आहे ते ठीक आहे त्यांची काही शंका असेल त्याच्याबद्दल नगरपालिका त्याचा लॉस असा होणार कायम सुरू आपल्याला दोन खूप जे काय ती खुली तेवढं पाणी कमी आणि पट्टी तेवढी जात आजपर्यंत जे नगरपालिकेत सावळा गोज झालेला दरवर्षी आपण पाच लाख रुपये भरतो पण तेवढं पाणी आपण घेतच त्या दृष्टीने आत्ताच जर केलं तर ते आपल्याला फायदेशीर जाईल कायम नगरपालिकेला पाणी कमी मिळणार आणि ते ठेकेदारांच्या बाबतीत तुम्ही विचार करता करायला पाहिजे त्यामुळे एकदा पाणी घालण्यावर तुम्ही मोजू शकता त्यांची शंका आहे ते शंकेचं निरसन नगरपालिका करेल ना त्यांचे इंजिनियर असतील त्यांची पीएमसी असेल कॉन्ट्रॅक्टर जाऊन ते जे काही मोजमाप असेल त्या पद्धतीने मस्त एकाने ते बघून घेतील हे नुसतं नगरपालिका एकटी नाही ना त्याच्यामध्ये पीएमसी पण आहे ना हे माझं तर लक्ष आहेच ना माझं तर म्हणजे आता ते त्यांची शंका आहे त्यांच्या शंकेचं निरसन तर झालं पाहिजे का नाही माझं तर काही मत नाही का असं काही झालेलं आहे कारण जे काही एस्टिमेटमध्ये त्या पद्धतीनेच तिथं काम झालेलं आहे हो मग शंभर टक्के फिल्टर प्लांट तर आपला पुरेस आहे पाणी कमी तर जेव्हा फिल्टर प्लांट त्याच्यामध्ये जे काही बॅकवॉश वगैरे याला पाणी थोडंसं वेस्ट होतं ते घाण वगैरे निघायला तर ते त्या पद्धतीने पाणी वेस्ट होईल म्हणून करत नव्हते आणि म्हणून ते पाणी व्यवस्थित फिल्टर होत नव्हतं पण आता पाणी पुरेसं म्हटल्यानंतर फिल्टर व्यवस्थित चालायलाच पाहिजे व्यवस्थित पाणी मिळायलाच पाहिजे पाण्यावर परिणाम होईल पण त्यांचा उद्देश पाणी पुरवठ्याची योजना ही थांबावी आणि त्यांनी असं दाखवलं होतं का ही जी काही योजना झाली हे शहरासाठी झालेली आणि हे काम शहराच्या बाहेर चालू आहे आता वास्तविक पाळ आता पाणीपुरवठा कुठली असली मोठी लोकसंख्या पाच हजारच्या वरची असली तर त्याला साठवण तलावाशिवाय तर पर्याय नाही आणि साठवण तलाव शक्यतो कॅनलच्या जवळ असला पाहिजे वॉटर सोर्स तिथं असला पाहिजे त्यामुळे त्या हिशोबाने आपण नगर परिषदच्या माध्यमातून ती जमीन घेतली ती जमीनच्या ठिकाणी आपण तलाव करतोय त्यामुळे त्यांनी ती जी काही मागणी केली ती चुकीची होती आणि म्हणून कोर्टाने तिथं कुठेही स्टे दिला नाही म्हणून ते काम आपलं पूर्णत्वाकडे जात आहे